नमस्कार, आज आपण सुरुवात करणार आहोत महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 दिवस या सिरीजला. आणि आज आपला पहिला दिवस आहे आणि आज आपण महाराष्ट्रातला पहिला जिल्हा म्हणजेच अमरावती हा बघणार आहोत. चला, अमरावतीचे क्षेत्रफळ जाणून घेऊया. अमरावतीचे क्षेत्रफळ 12,210 किलोमीटर आहे. तसेच 14 तालुके आहे अमरावतीमध्ये. अमरावतीमध्ये थंड हवेचे ठिकाण म्हटले तर चिखलदरा आणि चिखलदरा हे सातपुडा पर्वतरांगेत येतो. तसेच किल्ला म्हटलं की गाविलगड आणि सातपुडा रांगेत अमरावतीला गाविलगड टेकड्यांच्या नावाने ओळखले जातात, एवढे मात्र लक्षात ठेवा. आणि तसेच विद्यापीठ हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, संत गाडगेबाबा विद्यापीठ याची स्थापना झाली होती 1983ला आणि समाधी आहे गाडगेबाबांची शेनगाव येथे. तसेच संत तुकडोजी महाराज समाधी मोझरी येथे आहेत. अभयारण्य इथे गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावतीमध्ये येते. तसेच मेळघाट हा महाराष्ट्राचा पहिला व्याघ्र प्रकल्प आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मी याला हायलाईटसुद्धा केलेलं आहे, हे इम्पॉर्टंट आहे. तसेच अमरावतीमधील सर्वोत्तम शिखर म्हणजे बैराट शिखर, अमरावतीमधील सर्वोत्तम शिखर.